सूर्यासारखा अविरत झिजला चंदना समान, बनवला माणूस, शिकवले मानवता आणि झाला मना मनावर विराजमान. जो बनला त्यागाने अनाथांचा नाथ, क्रांतीवीर युगपुरुष संविधानाचा शिल्पकार, क्रांतीवीर युगपुरुष संविधानाचा शिल्पकार. माझे नाव पिंकी जैनू धांगडा. माझा ट्रेड हा सेविंग टेक्नॉलॉजी आहे. आदरणीय व्यासपीठ आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या बाबासाहेबांना या देशात शिकण्यासाठी पुस्तकं दिले जात नव्हते, त्याच बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले की आज असे पुस्तक लिहिले की त्या पुस्तकावर आज भारत देश चालतो, ते म्हणजे भारतीय संविधान. भारतीय संविधानाने सर्वांना समान अधिकार दिले आहेत. भारतीय संविधान हे भारतीय नागरिकांच्या मूलभूत हक्क, अधिकार, कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या यांची दिशा ठरवणारे ऐतिहासिक ग्रंथ आहे. संविधानाने सर्व जाती, धर्म, पंथांना एकत्र गुंफले आहे. संविधानामुळे देश चालतो. स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांची जोपासना संविधानानेच केली. संविधानामुळे मिळालेल्या अधिकाराची जाणीव प्रत्येक नागरिकाला व्हावी. शालेय अभ्यासक्रमामध्ये सुद्धा संविधानाचे महत्त्व या विषयाचा समावेश केला जातो. आपण प्रत्येकाने भारताचे संविधान, त्याचे महत्त्व, एक नागरिक म्हणून आपल्या जीवनामध्ये त्याचे असलेले अस्तित्व समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. संविधानाचे संविधानामध्ये सामाजिक, आर्थिक, मौलिक विचार अंतर्भूत करण्यात आले आहेत. देशात विविधता असतानाही प्रत्येकाला स्वाभिमानाचे हक्क संविधानाने प्रदान केले आहेत. भारताची राज्यघटना संविधान ही ज ही जगातील सर्वोत्तम राज्यघटना म्हणून गणली जाते. दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला देश स्वतंत्र झाल्यावर देशाचा कारभार कसा चालवायचा, निरनिराळ्या जाती, धर्म, पंथ, वर्ण असलेल्या देशाची राज्यघटना कशी असावी, हा पंडित जवाहरलाल नेहरू यांना पडलेला प्रश्न होता. त्यांनी भारताची राज्यघटना लिहिण्याची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर सोपवली. बाबासाहेब आंबेडकरांनी ती जबाबदारी उत्कृष्टपणे सर्व बाबींचा विचार करून पार पाडली. Democracy is the government of the people, by the people and for the people. म्हणजे लोकशाहीमध्ये शासन हे लोकांचे आहे, लोकांनी चालवले व लोकांसाठी लोकांसाठीचे शासन होय. आज संपूर्ण जगामध्ये आपल्या राज्यघटनेचा सन्मान केला जातो. विविध जाती, धर्म, पंथ रूढी परंपरांनी नटलेला आपला देश डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेल्या अत्यंत मौलिक संविधानामुळेच एकसंघ उभा आहे. मानवाची मूल्ये जपणारे, त्यांना स्वातंत्र्य बहाल करणारे, त्यांची रक्षा करणारे, प्रत्येक जातीच्या, धर्माच्या, यशाच्या, वर्गाचा आदर करणारे, एकमेकाशी बंधुभावाने वागायला शिकवणारे संविधान खरोखरच किती श्रेष्ठ आहे याची आपल्याला जाणीव, कल्पना येते. संविधान मंच स्थापन करण्यामागचे उद्दिष्ट आहे की आजच्या युवा पिढीमध्ये त्याबद्दल जन जनजागृती आणि सन्मान निर्माण व्हावा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.